हे दोन मिनिटं, आईचा फोन आला. हॅलो आई, बोल ना.
सोन्या, कुठे रे तू? घरी यायचं कळत का नाही लवकर?
हे दोन मिनिटं आलो.
किरण्या, पाहिलं का? अरे हे ना सहा महिन्यापासून कामाला नाही म्हणून त्याला आहे ना घरात अजिबात किंमत सुद्धा नाही, नाही का? अरे जावं ह्यो कामाला जायचं का, त्याच्या घरचे त्याच्या पुढं पुढं करायची. आई तर ताट वाढून आणायची जेवायला. आणि आता हे सहा महिन्यापासून घरी आहे, याची मम्मी त्याला किंमत सुद्धा आहे ना. फोनवरती कशी बोलली पाहिजे तिची मम्मी.
अरे रमशा, असंच या जगात आजकाल आहे ना माणसाला किंमत नाही रे, खिशातल्या नोटांना किंमत आहे.
ए, आई ऐक ना, तुला दोन मिनिटात फोन करतो मी. ए, अरे काय रे रमेश, काय बोलत होत तुम्ही?
अरे काय नाही सोन्या, मी तुझा फोन ऐकला. तू सहा महिन्यापासून घरी म्हणून तुझी मम्मी अशी आरडून ओरडून बोलू राहिली ना तुझ्या संग.
अरे आणा राव सोन्या, तुझ्या आई तुला कधी असं बोलत नव्हते रे.
अरे तसं नाही रे, अरे माझ्या आईचं बोलणं तसं आहे. अरे मी आज जेवण न करता घरातून बाहेर आलो ना, तर तिला काळजी वाटली बा मला सहा महिन्यापासून नोकरी नाही, कुठं निघून जातो काय, म्हणून तिने मला फोन केला होता रे. अरे तुम्ही म्हणतात ना का तू सहा महिन्यापासून घरी आहे, तुझ्या घरचे तुला आरडून ओरडून बोलतात. तुम्हाला एक सांगतो, मी सहा महिन्यापासून घरी आहे, पण माझ्या आईने मला एकदा सुद्धा विचारलं नाही तू कुठं कामाला जातो का नाही म्हणून. कारण माहिती का, मला वाईट वाटू नये म्हणून. अरे लोक म्हणत असतील का माणसापेक्षा खिशातल्या पैशाला किंमत आहे, पण माझं म्हणणं असं आहे का आईच्या प्रेमापुढं या खिशातल्या पैशाला किंमत शून्य आहे, शून्य.
खरंय राव सांगतो तुझं. लेकरू किती अडचणीत असलं ना, त्याला खंबीरपणे साथ द्यायला त्याची आई उभी असते.